नमस्कार, मी संदीप कांबळे, लाईव्ह मराठी न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण इथं पन्हाळा तालुक्यातील नावली या ठिकाणी आलेलो आहोत आणि या ठिकाणी रत्नागिरी नागपूर हायवेचं राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 166चं काम चालू आहे. मुळात 2017पासून चाललेलं हे काम प्रत्यक्षात 2022पासून सुरू झालं. कामाच्या नियोजन शून्यतेमुळं या ठिकाणी बऱ्याच प्रमाणात नागरिक सुविधाचा जो अभाव आहे या ठिकाणी जाणवावा लागतो. नावली, देवाळे आणि पन्हाळा यांना जोडणारा जो रस्ता आहे या ठिकाणी उड्डाणपूल होण्याची आवश्यकता होती अशी नागरिकांची मागणी आहे. आणि या ठिकाणी उड्डाणपूल न होता तात्पुरत्या स्वरूपात पादचारी पूल करण्याचा प्रस्ताव या राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणानं घातलेला आहे. या संदर्भात इथल्या नागरिकांशी आपल्याला काय चर्चा करायची आहे, नेमकी त्यांची समस्या काय आहे, त्यांना इथं काय हवं आहे हे आपल्याला जाणून घ्यायचं आहे.
की या ठिकाणी आम्हाला उड्डाणपूल पाहिजे, पण ते उड्डाणपूल न मिळता त्याने आम्हाला लोखंडी पूल मंजूर करून दिलेला आहे. पण त्याच्यात मग समाधान आहे, कारण बरेच प्रॉब्लेम आहे तिथे. ॲक्सिडेंटल झोन आहे सर. तुम्ही आता बघायचं झालं ॲक्सिडेंट, देवाळी शाळा आहे, देवाळी हायस्कूल ज्युनियर कॉलेज आहे, इकडे मराठी शाळा आहे, तुम्ही बघायला गेला. आणि एक्झॅक्टली असा प्रश्न आहे की देवाळे म्हणजे ह्या ठिकाणी हा जो पॉईंट आता तुम्ही बघताय, जर पॉईंटवर मारला तर बरं पडेल की हे पॉईंटवर असा ॲक्सिडेंट झोन आहे, प्रॉब्लेम ॲक्सिडेंट झोन असल्यामुळं त्यामुळे मी आवाज उठवत होता आणि प्राधिकरणाला सुद्धा बोललो होतो.
पादचारी पूल झालेला आहे तो तुम्हाला नको, त्या ठिकाणी काय उड्डाणपुलाची आवश्यकता आहे.
मला उड्डाणपुलाची आवश्यकता आहे. मग पादचारी मार्ग काय त्याच्यावरून गाड्या वगैरे किंवा जनावर वगैरे येता येणार नाही आहे. पादचारी काय मार्ग आणि म्हातारी माणसाला चालताच येणार नाही. उलट त्या पादचारी मार्गामध्ये हे काय होणार आहे की म्हणजे म्हातार कोताऱ्यांचं नुकसान होणार आहे.
आणि तसंच पाहायला गेलं तर पन्हाळा तहसील कार्यालय, तहसील कार्यालयासाठी नागरिकांचा ओढा जास्त असतोय दाखले काढणारे, उतारे काढण्यासाठी. तरी इथे जे प्राधिकरणाला वेळोवेळी विचारणा केली असता प्राधिकरणानं आम्हाला ग्रामपंचायतीला कोणत्याही पद्धतीचं सहकार्य केलेलं नाही, की आम्हाला सांगितलंच नाही तर उड्डाणपूल होईल की फ्लायओव्हर की बीच होईल, काहीच आम्हाला कल्पना दिलेली नाही त्याची.
नमस्कार, मी देवाळगावचे सरपंच आहे. शिंदेवाडी देवाळे ह्या इथल्या लोकांना तालुक्याच्या ठिकाणी पन्हाळ्याला जावं लागतं आणि इथूनही आरपार जाणं म्हणजे अवघड होऊन बसलं आहे. आम्ही ग्रामपंचायतचा ठराव दिला होता. देवाळे हायस्कूलला 10 गावचे विद्यार्थी येतात, कमीत कमी 1100 विद्यार्थी इथे येतात आणि अपघात होण्याचा संभव आहे, तरी मिनी बोधगाव व्हावा म्हणून आम्ही ग्रामपंचायत ठराव दिलेला होता आणि बोधगाव होणं गरजेचं आहे.
यावर का त्यांच्यावर उत्तर आलं का?
नाही अजून
काय काय काहीच उत्तर आलं नाही. कधी दिला होता अर्ज?
नाही, आता 6 महिने झाले का आम्ही.
बरं,
ठराव देतो आम्ही.
तसंच या गावातील काही प्रतिष्ठित नागरिक आणि शेतकरी या संदर्भात आपल्याशी बोलले आहेत. सर आहेत, शिक्षक आहेत. सर नमस्कार.
नमस्ते
या एकंदरीत परिस्थितीमध्ये एक शिक्षक म्हणून आणि या परिसरातील नागरिक म्हणून तुम्हाला या ठिकाणचं जे समस्या जी आहे, म्हणजे उड्डाणपुलाची आवश्यकता आहे किंवा जो रस्त्याची समस्या आहे, या संदर्भात आपल्याला काय जाणवतं?
सर, ह्या रोडवरील kolhapur रत्नागिरी ह्या रोडवरील हा अत्यंत महत्त्वाचा आणि फार मोठा चौक आहे हा. या ठिकाणी आपटी, नावली, धारवाडी तसेच पन्हाळा आणि जीऊर, पैजारवाडी इथून सगळे लोक ह्या देवाळ्याकडे जातात आणि देवाळ्यावरून इतरत्र म्हणजे तहसीलचं प्रांतांचं कार्यालय इथं पन्हाळ्यामध्ये आहे. त्याचबरोबर ती विद्यार्थ्यांची संख्या खूपच खूपच आहे आणि ही लहान मुलं जी आहेत की इथं मगाशी सांगितल्याप्रमाणे इथं बऱ्याच वर्षापूर्वी या ठिकाणी दोन मुलं अक्षरशः सायकलला उडवलं होतं, जागीच ती दोन मुलं ठार झाली होती. आणि इथं आता तरी म्हणजे लोकसंख्या वाढीमुळं इथं खूपच येणे रहदारी खूपच वाढलेली आहे. त्यात ही लहान मुलं चिमुकली जी आहेत याच्याबरोबर ती वयोवृद्ध माणसं पण या ठिकाणी आहेत आणि याचबरोबर ती या गावातील म्हणजे नावली गावातील किंवा इतर गावातील जी माणसांची म्हणजे जमिनी ह्या देवाळ्या गावामध्ये जास्त आहेत आणि त्याबरोबर ती गुरंढोरं म्हणा किंवा आणि हे वृद्ध जी माणसं आहेत ह्यांना इकडून रस्ता साधा पास करणं अजिबात शक्य नाही. यानंतर ऊस वाहतूक ज्यावेळेला होते त्यावेळेला हा प्रश्न अतिशय बिकट ठरतो आणि ह्याच रोडवरून अगदी भरमसाठ वेगानं वाहणारे जे ट्रेलर वगैरे आहेत किंवा टाक्या वगैरे गॅसचं वगैरे असं सगळा म्हणजे अत्यंत अतिशय भयानक स्थिती आहे. आणि यामुळं या ठिकाणी अंडरग्राऊंड म्हणजे या ठिकाणी झालं पाहिजे किंवा ओव्हरब्रिज तर या ठिकाणी झालाच पाहिजे. इथल्या प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांना जर विचारलं तर ते कुठल्याही प्रकारचे आम्हाला उत्तर देत नाहीत. कदाचित त्यांना तसं सांगितलं गेलं असावं किंवा नाही, पण आमच्या सुरक्षेचा प्रश्न हा अतिशय महत्त्वाचा आहे. त्यामुळे या ठिकाणी उड्डाणपूल किंवा भुयारी मार्ग होणं अत्यंत गरजेचं आहे आणि हा झालाच पाहिजे. किंबहुना याची दखल जर नाही घेतली तर आम्ही भविष्यामध्ये रस्ता रोको करणार आहे आणि या ठिकाणी पूर्णपणे रस्ता बंद पाडणार आहे.
या संदर्भात बोलण्यासाठी आपल्याला विद्यार्थी मुख्याध्यापक सर आहेत. एक शिक्षक म्हणून किंवा आपण या परिसरात एक विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण झाला असण्याकारणानं आपण या भूमिकेकडे कसं पाहता?
नॅशनल हायवेचे काम जे सुरू आहे यामुळं वाहतूक जोराची वाढलेली आहे. आणि आंबवडे, तेलदरा असेल, पैजारवाडी, त्याचप्रमाणे बांबवडे परिसरातून विद्यार्थी येत असतात आणि अतिशय हे लहान लहान छोटे छोटे विद्यार्थी आहेत, पहिली ते सातवीचे विद्यार्थी, यांना रस्ता ओलांडणं ते अतिशय धोक्याचं काम आहे आणि त्यासाठी उड्डाणपूल किंवा अंडरग्राऊंड रस्ता होणं इथं अतिशय गरजेचं आहे. कारण हा इथं एक चौक आहे, इकडून पन्हाळा रोड आहे, खाली देवाळे हायस्कूल आहे आणि इथं हजारो विद्यार्थ्यांची ये जा, प्रवाशांची ये जा होत असते, वाहनांची ये जा होत असते. त्यामुळं विद्यार्थ्यांना रस्ता ओलांडणं अतिशय जिकिरीचं होत असतं. संध्याकाळी सायंकाळी 5 वाजताची वेळ, सकाळची 10 वाजताच्या वेळेला, शाळा सुरू होण्याच्या वेळेला विद्यार्थी खूप जीव मुठीत धरून आल्यासारखे आपलं प्रवास करत असतात. त्यामुळं मी एक शाळेचा प्रतिनिधी, आमच्या शाळेचे मुख्याध्यापक आहेत, आमच्या सर्वांचीच विद्यार्थ्यांची, पालकांची आणि शिक्षकांची, ग्रामस्थांची सर्वांचीच मागणी आहे की इथं एक उड्डाणपूल झाला पाहिजे. या आपल्या kolhapur जिल्ह्याचे सन्माननीय जिल्हाधिकारी साहेब अमोल येडगे साहेब यांनी यात विशेष लक्ष घालावं. या विभागाचे जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी लक्ष घालावं आणि सर्वांचीच जी गैरसोय झालेली आहे तर ही गैरसोय दूर व्हावी अशी आम्ही आमच्या प्रशासनाच्या वतीनं मागणी करत आहोत. आणि रस्त्याच्या दोन्ही बाजूला विद्यार्थ्यांना उभा राहण्यासाठी सुसज्ज अशी दोन्ही बाजूला पिकअप शेड व्हावीत आणि विद्यार्थ्यांची सुरक्षितता वाढावी असं मला वाटते, आमच्या शाळेच्या मुख्याध्यापकांना वाटते. एवढी आमची मागणी आहे.
सुरुवातीला ह्या रस्त्याचं प्रपोजल जेव्हा झालं तेव्हा इथं उड्डाण फ्लायओव्हर किंवा भुयारी मार्ग होणं अपेक्षित होतं, पण तसं न करता नागरिकांचा जीव धोक्यात घालून राज्य शासनानं किंवा केंद्र शासनानं आपण असं म्हणता येईल की हा जो प्रोजेक्ट राबवला आहे हा इथं नियोजन होणं गरजेचं आहे.
शिक्षण म्हणजे केवळ पुस्तकी ज्ञान नव्हे, तर ती असते एक उज्ज्वल भविष्य घडवण्याची संधी.
आणि ही संधी मिळते महागाव येथील संत गजानन महाराज एज्युकेशन ग्रुपमध्ये. 100% प्लेसमेंट असिस्टन्स, SGM finishing स्कूलमधून industry ready courses आणि इन हाऊस इंटर्नशिपसाठी BDS स्टार्टअपची जोड.
सुसज्ज कॅम्पस, आधुनिक लॅब्स, अनुभव संपन्न प्राध्यापक आणि दर्जेदार हॉस्पिटल नेटवर्कसह शिक्षणाचा परिपूर्ण अनुभव.
कॅम्पस चिंचेवाडी, तालुका गडहिंग्लज, जिल्हा kolhapur. संपर्क 8605009605 आणि 9822575753.